रामकृष्ण हरी. हे बघा मैत्रिणींनो, शेतकरी मित्रांनो, संगीताच्या शेतात तुमचं खूप खूप स्वागत आहे. कारण की मी शेतातच आलेली. शेतात मी आंब्याची झाडंसाठी, हे बघा तुम्हाला मी आंब्याची झाडं दाखवणार आहे. आमची शेतात लावलेली झाडं आहे बांधावर, आणि एवढी मोठी बी नाही आहे, छोटी छोटी झाडं आहे, पण त्याच्या कैऱ्या बघा किती सुंदर आहे. आणि एवढ्या सुंदर कैऱ्या आहे ना, आणि अजूनही खूप मोठ्या मोठ्या त्या कैऱ्या होतात. आणि त्या आंब्याचं नाव आहे केशर. असा केशरचा आंबा आहे आणि झाड तर छोटंच आहे ना. इथं बघा शेजारी हे नारळाचं झाड आहे आमचं, आणि त्याला नारळ बी खूप खूप म्हणजे याच्या आधी बी आले होते, आम्ही वाळत ठेवले. आणि इथं आम्ही झोळी बांधलेली आहे बघा मुलांसाठी. शेतात आलं की मुलांना बसायला झोळी बांधलेली. आणि तिथं परत एक आंबा लावलेला आहे, परत इथं एक दुसरा आहे. असे दोन तीन चार आंबे म्हणजे परत त्या बांधावर लावलेत. आणि इथं एक मोठा आंबा आहे. ह्या मोठ्या आंब्याला काय आंबे नाही आहेत बघा. आणि त्याचे आंबे का नाही, कारण की तिथं आम्ही पहिले एक कोंबड खताचा टेम्पो तिथं खाली केला होता बांधावर, त्याच्यामुळं त्या कोंबड खताचा निचरा जाऊन जाऊन ते झाड तर आम्ही म्हणलं मेलोच, मेलं म्हणून सोडून दिलं होतं. पण कसं बसं ते आता ह्यावेळेस चांगलं फुटलं आहे. आणि तर त्याला एवढे आंबे निघतात चार चार पाच पाच कॅरेट. आणि हे बघा आता हे कांदे आहेत, कांदेसुद्धा काढायला आलेले आहेत. कांद्याची पात पडली की म्हणायचं कांदे काढायला आले. आणि ते पात पडती का, कारण की लगेच आपल्याला काढायचे नाही, पूर्ण पाथाचा रस हा मुरून द्यायचा, म्हणजे कांदा बी चांगला होतो. आणि इथं शेजारीच लसूण बी आहे थोडासा, म्हणजे खायापुरतेच आपले थोडेसे कांदे लावलेत आणि चांगले झालेत मोठे मोठे बघा. अशा पद्धतीने हे कांदे लावलेले. आता मी वर चालले रस्त्याकडं. इथे हे वावर संपूर्ण हत्ती घासाचं आहे. अगदी सकाळच्या पारचा व्हिडिओ आहे बघा. सकाळच्या पारी सूर्य बी किती छान दिसतो. हत्ती घासातून चाललेले, हत्ती घासाच्या कडेने रस्ता आहे आणि एवढी वैरण तर लागतेच. अगदी हिरवगार हे हत्ती घास आहे आमचं. हे बघा किती छान. आज आणि याला आता सालपिठं टाकून चांगल्या दोन गोणी सालपीठ टाकले होते. आता परत दोन एक गोणी सालपीठ टाकायचं, म्हणजे अगदी ते चांगलं येईल. आणि हे बघा ही आता आमची तांबाटी आहे. मी तुम्हाला लांबूनच दाखवते. त्याच्या कडेने छानपैकी झेंडूची झाडं आहेत. आणि ही तांबाटी आम्ही, मी तांबाट्याचा व्हिडिओ तर तुम्हाला दाखवलंच असेल, तुम्ही पाहिला बी असेल.
अगदी चौखून झेंडूच्या फुलांची लाईन आहे बघा. आणि ही आमची तांबाटी आहे बघा आता. आणि मी आता परत वर चाललेली आहे. रस हे बघा सूर्य किती छान दिसतो का नाही सकाळच्या पारी. आणि सकाळच्या पारी बघायला बी काय वाटत नाही. सन तुम्ही दुपारचं तर बघूच शकत नाही त्याच्याकडं, डोळे झाकणार. सकाळचे मात्र झाकत नाही, आपण मस्त बघतो त्याला. हे बघा हिरवगार शेत आहे. आता मी तुम्हाला वरच्या आंब्यांपाशी जाणार आहे. रस्त्याच्या कडेचे आंबे, सगळ्यात मोठा आंबा आहे हा बघा, एकदम मोठा आहे, खूप मोठा आहे हा आंबा. पण ह्या ह्या वेळेस काय झालं आहे, त्याला कमी कैऱ्या आहे, कारण की तो त्याला बी पालवी फुटल्यामुळं एवढा मोहर आला नाही. शेंडे फुटले की एवढा मोहर येत नाही, पण खालून खालून भरपूर आंबे आहेत. म्हणजे कसं आहे, नातवंडांचं घरचं अगदी भरपूर भागन, अगदी पाहुणे रावळीसुद्धा खाऊन जातील एवढे आंबे आहेत. हे बघा किती छान कैऱ्या. कैऱ्या पाहून तर तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. सुटले ना नक्कीच सांगा मला कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं आहे. आता ही फांदरी पार खाली लोंबलेली आहे बघा. ह्याला असं लाकडाने वर ढेंगाड दिलं पाहिजे, नाही तर पार खाली रस्त्यावर टेकलेली आहे. हे बघा किती छान कैऱ्या. आणि कैरी बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं आहे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा हे झाड एवढं मोठं बी आहे ना, आणि त्याच्यावर चढायला बी खूप सोपं आहे. अगदी छोटं मुलगासुद्धा चढू शकतो या झाडावर, एवढं सोपं आहे चढायला. आणि बघा त्याच्या शेजारी परत दुसरा बी आंबा आहे, त्याला बी आहेत थोड्याफार. म्हणजे प्रत्येक झाडाला अशा थोड्या थोड्या कैऱ्या आहेच. आणि जर त्याची फूट नसती ना झाली तर त्याला भरपूर आंबे आले असते. कारण की हे का इकडं बी लावलेले आहेत दोन आंबे ह्या बांधाला बी, आणि खालच्या आंब खालच्या बांधाला मी चार आंबे लावलेले आहेत आणि मोठाले ती दोन आहेत तिथं. ह्या का इथंसुद्धा, ह्या का इकडे एक लावलं आहे. आणि इथं आमचं नारळाचं झाड आहे. हे नारळाचं झाड जरा किरकोळ आहे, याला बी नारळ आहे भरपूर, पण याचे नारळ सहज पडतात. पण पाणी तांब्याभर आहे. हो का आता इथे एक नारळ पडलेला आहे, याच्यात कमीत कमी तांब्याभर पाणी भेटणार. आणि पाणी तर तुम्हाला माहिती आहे प्या प्यायला किती पौष्टिक आहे नारळाचं पाणी, अगदी पौष्टिक आहे, आम्ही भरपूर पितो. आणि अजून एक नारळ पडलेला आहे बघा, आहे का किती छान वाटतं हे नारळ बघून, असं वाटतं आत्ता पाणी प्यावा त्याचं. आणि कवळं खोबरं वा खूप छान. हे का तिकडे एक आंबा आहे आमचा, म्हणजे शेजारीच आहे, त्याच्या झाडावर मणी बसली होती, मोठा बोका तो उतरून गेला आता. याला बी थोड्याशा उतळ पातळ आहेत, पण हा हे झाडाला मी लांबून धरल्यामुळे तुम्हाला त्याची कैरी नसून दिसत.
आता मी तुम्हाला दारापुढच्या आंब्यांचं दाखवा. आता मी वर चाललेली आहे. हा रस्त्याचाच एक आंबा आहे, पण त्याला बी यंदा आले नाही, त्याला बी फूट झाल्यामुळं दोनच आंबे आलेले बघा. आणि त्याच्याखाली छान आळू आहे. आता हा ट्रॅक्टर वैरण आणायला चालला आहे. सकाळच्या पारी वैरण आणली म्हणजे मोडत तोडत नाही मका, कारण की मकाचा पाला पडतो. आणि घराच्या पुढंच असा मस्तपैकी तीन तीन आंबे आहेत, ते जुळून आहेत बघा. आणि खूप मोठा आंबा आहे, याला बी भरपूर कैऱ्या आल्या होत्या, पण हा गावरान आंबा आहे. गावरान आंबा आहे, पण त्याला बी खूप मोठ्या मोठ्या कैऱ्या येतात. आम्ही खात नाही, हा इकून टाकतो ह्याच्या कैऱ्या. आणि परत मी ते दाखवून इथे एक आमचं फणसाचं झाड आहे, त्याला बी भरपूर फणसं आलेली आहेत. गेल्या वर्षी तर एकच होतं, पण यंदा आहे ना पाच सहा फणसं आहेत त्याला. आणि एवढं गोड आहे ना हे फणस, गावरान फणस आहे, खूप गोड आहे, खायला बी खूप चवदार आहे. हे बघा. आणि त्याच्या शेजारी परत एक आंब्याचं झाड आहे, याला बी आंबे लागलेले आहेत, खूप छान आहे. दारापुढं झाड आहे ही माझी, आणि खूप म्हणजे खूप भारी वाटतं अशी झाडं असली की दारापुढं खूप छान वाटतं, हवा बिवा एक मस्त लागती. आणि एक आणि परत त्याच्या शेजारी एक आंब्याचं झाड आहे बघा. आणि आंब्याचं झाडाच्या खाली नागवेलीचा वेल आहे, आपल्या नागिनीची पानं म्हणतात ना ती, अगदी ती पानं बी माझी भरपूर आहेत, घरीच्या घरी लागली तरी पुटकुनी तोडून आणायचं ताजं पान. आणि हे बघा आता इथं परत त्याच्या पुढं आले की इथे एक गावरान <clears throat> तीन आंबे आहेत, गावरान आहेत पण. आता मी गोठ्याच्या इकडं आले, आता गोठ्याच्या मागंसुद्धा आंबे लावलेले आम्ही. हे बघा इथे एक झाड आहे, त्याला बी भरपूर कैऱ्या येतात, पण ह्यावेळेस काय आल्या नाही आहे. त्याला फक्त एक आंबा आला आहे, कारण की त्या तो आंबा बी फुटलेला आहे ह्यावेळेस. आणि त्याच्या शेजारीच लगेच जांभळीचं झाड आहे, यंदा नाही पण पुढल्या वर्षी त्याला नक्कीच जांभळी येतील छान छान. आणि हो का इथे एक आहे छोटा आंबा. म्हणजे कसं आहे, आपण झाडं जर लावली ना तर आपल्यालाच खायला भेटतं, खायला भेटतात. त्याच्या म्हणतात ना झाडांपासून ऑक्सिजन वगैरे भरपूर आपल्याला भेटतं, हवा भेटती. आणि झाडं ही शक्यतो लावायलाच पाहिजे. इथे शेवग्याचं झाड आहे, अगदी छान मस्तपैकी आहे, अगदी कालवण भागतं एवढ्या शेंगा निघतात त्याला. कधी कधी एवढ्या येतात की वाळून जातात. हे बघा किती छान शेंगा आहे. म्हणजे असं प्रत्येक झाड हायच लावलेलं, म्हणजे ज्या आपल्याला लागतात ते. आणि आंब्याची झाडं बी अशी आलतू फालतू नाही संप. आणि हो का इथं चिक्कूचं झाड आहे अगदी सुंदर, लाईनीत आता छोटे छोटे आंबे बी लावलेत, पण संपूर्ण केशरची झाडं आहेत माझी. हे बघा हे बी फुटलेला आहे, याला बी आंबा नाही आला. इथे एक आंबा लावलेला आहे.
इथे एक लावलेला आहे आणि इथं एक लावलेला आहे बघा. त्याच्या शेजारी पपईचं झाड बी आहे. आणि हा आंबा थोडासा मोठा आहे, यालासुद्धा आल्यात, याला बी भरपूर मोठे मोठे. आणि त्याच्यातच एक शेवग्याचं झाड आहे, पण आता ते आम्ही तोडून काढणार आहे, कारण की त्या आंब्याला प्रॉब्लेम होईल म्हणून. हे बघा कैऱ्या किती छान वाटतात ह्या केशरच्या कैऱ्या. आणि आंबा एवढा केशरचा गोड आहे ना, खायला खूप गोड आहे. आहे का किती सुंदर आहे, अगदी बसून तोडता येईन अशा अशा ह्या कैऱ्या आहेत. आणि परत इकडून लाईनीत लावीत लावीत परत आंबे नेलेले आहेत. हे बघा, म्हणजे संपूर्ण मुक्त गोठ्याच्या कडेने आम्ही झाडं लावलेली, अजूनही लावायच्यात. आता परत पावसाळ्यात परत दहा पंधरा झाडं आणून लावून टाकायची. म्हणजे झाडांची तर खूप आवड आहे मला, असं दरवेळेस सगळी क- झाडं लावली की खूप छान वाटतं. आता मी मुक्त गोठ्यापाशी आहे ना, मग तिथंच एक केळीचं झाड लावलेलं आहे मी. हे बघा, छोटंच खूट लावलं होतं, किती मोठं झालं ते दोन महिन्यात. आणि त्याच्या शेजारी मस्तपैकी सोनचाफा, त्याचा वास तर वाळला तरी जात नाही, एवढा सुंदर असतो हा सोनचाफा. हे बघा, आता जनावरं आतमध्ये कोटी खातात, वैरण खातात. खूप छान वाटतं असं, म्हणजे सकाळच्या पारी अगदी ताजी हवा, झाडांपाशी फिरून बिरून येणे खूप भारी वाटतं. अशी कोण कोण झाडं लावतं आंब्याची नक्कीच मला सांगा. हे बघा, आता मी गोठ्यात आलेली आहे. हे बघा, सगळेजण खायच्या नादात आहे, प्रत्येकजण खात्यात. अशा अर्धाले बॅलर ठेवून त्यांना खायला दिलेलं आहे. आणि पाय बी मोकळे होतात त्यांचे मोकळ्या गोठ्यात, मोकळ्या गोठ्यात ह्या. आणि त्यांना चरड बांधायला बी सण नाही होत, कारण की त्या मोकळ्या असतात म्हणून. हे बघा, आणि काही गाय म्हशी गोठ्यात आहेत, म्हशी बी आहेत पण त्या गोठ्यात आहेत तिकडं. आता ही पाणी पिती, हिला खूप ताण लागली, तिने तिची कुटी खाल्ली आणि पाणी प्यायला आली. हो का, पाणी बी आम्ही अशा पद्धतीने भरतो, रिकामं झाले की लगेच भरायचं, स्वच्छ करायचं आणि भरायचं. बघा, ही आमची रेणुका, कशी वाटते तुम्हाला आमची रेणुका? रेणुकाला खूप ताण लागली, त्याच्यामुळे ती पाणी प्यायला आलेली आहे. बघा, आहे का नाही छान? चला मग उद्या भेटूया असंच नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.